हो, होता है विचार को। राकेश एक व्यक्ति है, वो अलग है, लेकिन उनका जो सोच है, तो सोच के लिए हम शुभेच्छा देते हैं. धन्यवाद. जय हिंद.
कल्याण लोकसभेतनं तुम्ही उमेदवारीचा अर्ज दाखल करणार आहेत अपक्ष म्हणून का पार्टीचा सपोर्ट आहे? काय नेमकं तुम्ही अजेंडा घेऊन लोकांपर्यंत येणार आहे?
मी माझा स्वतःचा एजेंडा आहे. मी लोकांसाठी काम करण्यासाठी, त्यांना न्याय मिळण्यासाठी मी लढणं ठरवलं आहे, म्हणून मी लढणार. मला कुठलाही सपोर्ट, कोणाचा पार्टीचा पक्षाचा सपोर्ट नको. मला माझ्या समाजाचा सपोर्ट आहे. त्यांनी सांगितले की तुम्ही लढा, म्हणून मी लढतो.
एकंदरीत
आप तुमच्या समोर तुल्यबळ उमेदवार आहेत, तर त्यांचा सामना तुम्ही कसा करणार आहात, जरी कम्युनिटीचा सपोर्ट तुमच्या मागे असला तरी सुद्धा?
ते मुंड कोणी काही पण असू द्या, माझा जो एजेंडा आहे, माझा लोकांना सांगायचं आहे की तुमच्यासाठी आत्तापर्यंत काय झालं आहे आणि मी काय करून देणार. मी लोकांसाठी लढतो. माझ्याकडे धनबल नाही आहे, तो विषय वेगळा आहे. पण आता लोकतंत्रमध्ये पहिल्यासारखं नाही आहे. लोक कामाला, विकासाला मत देतात.
एकंदरीत तुम्हाला उमेदवारी लढावी असं का वाटलं?
तुमचं धोरण
काय नेमकं कारण आहे?
मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि सामाजिक कार्यकर्त्यांना बरेच लोक जेव्हा येतात, तिला डिलिव्हरीचा साठी असेल, हॉस्पिटलसाठी येतात, एज्युकेशनसाठी, ॲडमिशनसाठी येतात, तेव्हा मला कळालं की खरंच आपलं स्मार्ट सिटी म्हणतात, बरेच काय काय ते विकासाचे काम म्हणतात, पण नाही झाले. लोकांना खूप त्रास होतो. लोकांसाठी कोण बोलणारा माणूस पाहिजे, म्हणून मी ठरवलं की मी लढणार आहे.
धोरण काय आहे तुमच्या निवडणुकीचं?
माझं धोरण फक्त विकास करायचं. जे काम झाले नाही आत्तापर्यंत ते विकास कामं करायचं, बाकी काहीच नाही.
व्यव म्हणजे अ, तुमचं बॅकग्राऊंड काय आहे किंवा?
मी विद्यार्थी परिषदपासून कामं करतो. माझा पंचवीस वर्ष झाले ह्या फील्डमध्ये येऊन. मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश पदाधिकारी होतो आणि बरेच सामाजिक संघटनामध्ये मी काम केलं आहे.
नेमकं तुम्ही
मग आता भाजप बरोबर तुम्ही आहात की कसं, म्हणजे भाजपचं एवढे पद घेतल्यानंतर?
आत आत्तापर्यंत भाजपने मला कुठून काही सांगितलं नाही आहे की तुम्ही पदावर नाही आहे. मी भाजपचा कार्यकर्ता आत्तापर्यंत पण आहे.
म्हणजे आता महायुतीनं जो यु उमेदवार दिला आहे त्याला तुमचा विरोध असं म्हणायचं का?
शंभर टक्के माझा विरोध फक्त माझे एरियाचा, माझी लोकसभाचा विकास झाला पाहिजे, माझं मत हीच आहे, बाकी काहीच नाही.
कोण आहे भाई? तुम्ही आता श्रीकांत शिंदेंना उमेदवारी दिलेली आहे, त्यांनी युतीमधनं दिलेली आहे, तर त्यांना तुम्ही विरोध करताय का? कारण अपक्ष उमेदवार तुम्ही उभे राह-
आत आत्तापर्यंत उमेदवारी जाहीर झालेली नाही आहे. आत्तापर्यंत उमेदवारी जाहीर झाली नाही आहे. ज्या दिवशी ऑफिशियली उमेदवारी जाहीर होईल मग तेव्हा आपण बघू, पण मी लढणार ही ठामपणे सांगतो.
सर, अ, तुम्ही आता म्हणालात की तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात. बऱ्याचदा असं होतं की बरेचसे लोक निवडणुकीच्या रिंगणात येतात, पण अर्ज मागे घेण्याच्या दिवशी अर्ज मागे घेतले जातात.
अरे ऊपर ले रे, शोल्डर पे मत ला मेरे. मैं देता हूँ तेरे को, मेरे अंग पे मत.
तर त्याबद्दल तुमची अ, भूमिका कशी राहणार?
माझी भूमिका ठाम आहे. मला लढायचं आहे आणि माझा लोकसभा मतदारसंघ आहे, त्याचा विकास करायचा आहे, त्याचे जे बरेच प्रश्न आहे ते सोडवायचं आहे.